नीट जे ई परीक्षेच्या कोचिंगा खातीर एस टी विद्यार्थ्यांक तीन लाख मेरन अर्थिक मजत नीट खातीर एकशे पन्नास विद्यार्थ्यांची निवड जेईई खातीर एकशे पन्नास विद्यार्थ्यांक लाव नमस्कार भांगर्भूच्या डिजिटल रिपोर्टान योकार अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांक नीट तसेच जे ई ई परीक्षेच्या कोचिंगा खातीर शिकवणी वर्ग तीन लाख मेर रुपयांची अर्थिक मजत दिवपी योजणे मान्यताय दिल्या भगवान बिरसा मुंडा लक्ष सिद्धी येवजण योजन असे या योजनेचे नाव असा नीट खातीर एकशे पन्नास ई जेईई खातीर एकशे पन्नास मिळून वर्साक तीनशे विद्यार्थ्यांक ह्या येवजणेचो लाव मेळटलो एम बी बी एस बी डी एस सहित हेर वैजकी अभ्यासक्रमांका खातीरचो प्रवेश नीट परीक्षेतल्या गुणांचेर आधारित जाता अभियंत्रिकी फार्मासी फाट्याचो प्रवेश जेईई परीक्षेतल्या गुणांचेर जाता ह्या परीक्षेच्या खातीर शिकवणी वर्ग घेवचे पडतात मान्यताय प्राप्त शिकवणी वर्गात प्रवेश घेवपी एस टी विद्यार्थ्यांक शिकवणी वर्गाच्या शुक्ला खातीर अर्थीक मदत मेळटली दावेच्या परीक्षेत उण्यात उणे पासश्ट टक्के गूण मिळिल्ले विद्यार्थी हे योजने खातीर पात्र थारतात जे भुरग्यांच्या पालकांची येणावळ आठ लाख आसा तांकां शंबर टक्के शिकवणी वर्गाच्या शुक्लाची रक्कम मेळटली कुटुंबाची येणावळ आठ लाखां परस चड आशिल्ल्या विद्यार्थ्यांक पंच्याहत्तर टक्के मेरेन शिकवणी वर्गाच्या शुक्लाची रक्कम मेळटली एके विद्यार्थ्याक चढान चड चर्ड़ तीन लाख मेरेन अर्थीक मजत दिवपाची तजवीज असा अकरावी आणि बारावी ह्या दोन वर्षा खातीर अर्थीक मजत मेळटली अर्जासत जातीचे प्रमाणपत्र धावेचे मार्कलिस्ट येणावळीचो दाखलो फोटो आधार कार्ड आणि शिकवण वर्गाच्या शुक्लाच्यो पावत्यो हो सादर करप आवश्यक अर्ज घेतल्या उपरांत गुणवंता वळेरी तयार जातली गुणवंता वळेरीचे आधारित नीट खातीर एकशे पन्नास आणि ई खातीर एकशे पन्नास विद्यार्थ्यांची निवड जातली रक्कम दोन हप्त्यांनी आणि सरळ खात्यात जमा जातली अशी माहिती आदिवासी कल्याण खात्यान दिल्या अशोच माहिती दिवपी बातम्यो आयकुपाक बरभूचं फेसबूक आनी ट्विटर फॉलो करपाक करसरू नाकात बांर्भूचं यूट्यूब चॅनल करात आनी भेट दियात बांगरभू वेबसाईट डब्ल्यू डब्ल्यू डब्लू डॉट बंगरभू डॉट कॉम